जो घरी झोपलाय ना, तिसरा मुद्दा सांगतो त्याच्यातलाच, जो घरी झोपन ना तो जीवाला खाणार आहे. तो जीवाला इतकं खाणार त्याला त्याचाच त्याला अपमान वाटणार आहे. मायला सगळे मराठी मुंबईला लढायला गेले मी घरी झोपलो, ते मनालाच खाणार आहे, कारण ते गल्लीत एकटंच हिंडणार आहे, माणसं दिसणार नाहीत. आणि ते म्हणत सगळे गेले मी इथं काय करू, त्याचीच त्याला लाज वाटणार आहे, ते मागून निघणारच. आणि जर नाहीच निघालं तर महाराष्ट्रातल्या 3-4 करोड मायमाऊल्यांना सांगतो आणि सगळ्या ताईंना पण सांगतो, जर ती घरात झोपला त्याला सांगा सगळं महाराष्ट्राला लढायला गेलाय, तू घरात कवर झोपव, तू वय ना घराच्या बाहेर जाय आणि तिकडं जरा इथं काम करीत नाही शेतात, तिकडं तारफडाना नुसतं खातो कवर आमच्यावर जीवावर बसून. जरा सगळ्या माऊल्यांनी ताईंनी त्यांना मुंबईला जायचं सांगा, तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय म्हणून सांगतोय, पोरं बाळ लेकी बाळी मोठे करायचं शिका. त्यामुळे एकाही मराठ्यांनी घरी झोपायचं नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय. तुम्हाला बाकीच्या आता सगळ्या गोष्टी मी सगळ्या सांगितल्यात. आता शेवटी एक सांगतो, फडणवीस साहेब माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाही आहे. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहेत, त्या सगळे 26 तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली नाही. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमुठापणा करायला जाताल, मराठी ह्यावेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आणि सत्तेपुढे शानपण चलत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमातून मी 4 ते 5 वेळेस तुम्हाला आग्रहाची विनंती केली. आम्ही तुम्हाला 2 वर्षापासून मागणी करतोय, 4 महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, 2 महिने झालं तुम्हाला सांगितलेलं वैयक्तिक. आमच्या सरकारी नोंदी जेवढ्यात त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठा कुणबी कायदा पारित करा, अंमलबजावणी करा, गॅझेटियरची सगळ्या अंमलबजावणी करा, ही तुम्हाला विनंती. आणखीन वेळ गेलेली नाही. एकदा जर मी इथं सोडली अंतरवाली 27ला 10 वाजता चर्चा फेरच्या बंद, मुंबईत आझाद मैदानाला गेल्यावरच मग चर्चा सुरू, मधी चर्चा होणार नाही, मी मधी थांबणार नाही आणि मला अंमलबजावणी करून द्यावी ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि मराठा समाजाला सांगतो, आपल्या सगळ्या मागण्या रास्त आहेत, बऱ्याच जणांना त्या पटल्या, हळूच का न देत पण पटल्या, त्यांना वाटतंय खरं आहे पण पण म्हणतात, पण याचा अर्थ त्याला राजकीय काहीतरी मिळायचंय म्हणून पण ते उगाच मराठ्याच्या विरोधात लढत आहे.
नाही तर सगळ्याला कळालेले मराठे कायदा सोडून लोकशाही सोडून काम करत नाहीत. आणि आता तुम्हाला सगळ्याला सांगितल्यामुळे तुमच्याही लक्षात आलं असेल आणि महाराष्ट्र सगळी प्रेस ऐकतोय, महाराष्ट्राच्याही लक्षात आलंय की आपल्या नोंदियात आपलं गॅजेट हे आपलं हक्काचं सरकारी दस्ताऐवज, याचा अर्थ फडणवीस साहेब मुद्दाम देत नाही म्हणून मराठ्यात चीड निर्माण झाली. फडणवीस साहेब शेवटचं सांगतो, तुम्ही बोलायला नको होतं मी ओबीसीसाठी लढणार, कारण मराठ्यांनी मतं तुम्हाला दिलेत, तेव्हापासून मराठे तुमच्यापासून तुटल्यात, मराठ्याची लाटच उसळली. तुम्ही ओबीसीसाठी लढणार आणि मराठ्यासाठी का नाही लढणार, कारण सत्ता मराठ्यांनी दिली. इतक्या लवकर तुम्ही मराठ्याचे उपकार फेडायला नको होते, इतक्या लवकर तुम्ही उलटायला नको होतं, पण तुम्ही उलाटलात. त्याचं शल्य, त्याचं दुःख मराठ्याच्या काळजात ते घर केलंय, कारण ज्याने ज्याने बटन दाबलंय त्याची त्याची जात जागी झाली. आता तुमचं बटन दाबणारच की मी तुम्हाला मोठं करायला मतदान केलं, पण आज माझे पोरं मोठे करायचे, मी भला तुमच्या पक्षाचा आहे, तुमच्या सरकारचा आहे, पण माझे पोरं मोठे व्हायला लागले तर तुम्ही आरक्षण देण्यात मोठे होऊ देण्यात, हे मराठ्यांच्या पक्क्या मनात आता खुणगाठ झालेली. त्यामुळे मराठे सगळेच मुंबईकडे निघाले. अर्ध्या आमदाराचे मलाच फोन येते त्यांच्या, मग आपलं लफडा असं असतं, मग मी काचाकच सांगून टाकत असतो. ते म्हणजे आमची लय बेजरी चालली, पण आम्ही हाय सोबत, आता इथं बैठकाला नाही दिसणार पण मुंबईत दिसू. म्हणजे मराठ्यांचे कार्यकर्ते सुद्धा आता पेटले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.